मित्रांनो, तुम्ही पण E S I C सदस्य आहात, सर्वांकडे E S I C card आहे किंवा नंबर आहे. जिथे पण तुम्ही काम करतात तिथून तुम्हाला हा नंबर मिळत असतो आणि ई एस I मार्फत तुम्ही जे दवाखान्याचे खर्च आहेत ते करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, एक नवीन अपडेटनुसार तुमचं जे आधार कार्ड आहे, जर आणखी पण ई एस I ला लिंक नसेल तर तुम्हाला काळजी करायची नाही. या व्हिडिओद्वारे मी आज सांगणार आहे तुम्हाला तुम्हाला आधार ई एस I ला घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून कसं लिंक करायचं आहे. तुम्ही E S I C मार्फत जर उपचार घेतला असेल तर त्याचे पैसे बँकेमध्ये कसे मिळवायचे आहेत, सोबत तुमच्या जे कामाच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत त्याचे पैसे बँकेमध्ये कसे घ्यायचे आहेत, संपूर्ण जी प्रोसेस आहे आज तुम्हाला लाईव्ह सांगणार आहे. आणि आधार कार्ड तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून ई एस I ला कसं लिंक करायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला E S I C च्या पोर्टलवरती यायचं आहे. यावरती आल्यानंतर इथं तुम्हाला ई एस I number टाकून घ्यायचा आहे, इथे तुमचा पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा फिल करायचा आहे, त्याच्यानंतर लॉग इन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एखाद्या वेळेस हे प्रोसेस होत नाही तर तुम्हाला डबल एकदा ही प्रोसेस करून बघायची आहे. आता इथे बघू शकतात आपण लॉग इन झालेलं आहे, तर तुम्हाला इथं क्लोज करून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम इथं तुमची जे लँग्वेज आहे तुम्ही ती सिलेक्ट करू शकतात. आता तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं बघू शकतात भरपूर असे ऑप्शन देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला टी I C form काढायचा असेल तर तुम्हाला या लिंकवरती क्लिक करून घ्यावं लागतं. इथं टी I C form तुमचा डाउनलोड होत असतो. आणि त्यानंतर तुमचा जर हितलाभ काढायचा असेल तर इथं कॉन्ट्रीब्युशन डिटेल देण्यात आलेलं आहे, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जेवढं पण कॉन्ट्रीब्युशन झालेलं आहे त्याची डिटेल तुम्हाला बघायला इथे भेटत असते. आता मित्रांनो, तुम्हाला ही प्रोसेस काळजीपूर्वक बघायची आहे, कारण की ते आपण बघणार आहोत की आधारला तुमच्या E S I C कसं सीडिंग करायचं आहे, लिंक कसं करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात शेवटच्या ऑप्शनवरती जायचं आहे, Aadhaar seeding for I P and dependents यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात असे काही पोर्टल ओपन झालेलं आहे. आता तुम्ही जर दोन तीन जागेवर काम केलेलं असेल तर तुम्हाला दोन तीन जागेवरचे I D दिसेल. जिथं सध्या तुम्ही करंटला कामाला आहे तिथं त्या I D वरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा I D number तुम्हाला कंपनीकडून भेटत असतो. त्याच्यानंतर तुम्हाला प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इथं जेवढे पण आपले फॅमिलीचे किंवा आपले नाव येतील प्रत्येकाचं आधार लिंक करावं लागतं. तर तुम्हाला इथं तुमचे जर नाव ॲड असेल फॅमिलीचे तर इथं तुम्हाला नावाची लिस्ट बघायला भेटेल. आता आपल्या इथं एकच नाव आहे तर आपण click here to Aadhaar seeding वरती क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. इथं टर्म्स कंडिशन वरती ऍक्सेप्ट करायचं आहे आणि इथं एक सबमिट बटन येईल तुम्हाला. तर सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला मोबाईल नंबर जो लिंक असतो त्यावरती एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करायचा आहे. सबमिट टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं काही एक टोकन नंबर जनरेट होतो, कारण की ही जी रिक्वेस्ट आहे E S I C ऑफिसला जाते. त्यानंतर आपलं जे स्टेटस असतं पेंडिंग फॉर अप्रुव्हल मध्ये येतं आणि हे काही चोवीस घंट्यामध्ये तुम्हाला स्टेटस अप्रुव्हल मध्ये दिसून जातं.
तर मित्रांनो, ही काही आधारला जे E S I C आहे आपलं ते लिंक करण्याची प्रोसेस होती आणि हे करणं अनिवार्य आहे मित्रांनो. हे जर तुमच्या आधारला लिंक असेल तरच तुम्ही दवाखान्याचा किंवा हॉस्पिटलचा उपचार घेऊ शकतात व पुढची जी प्रोसेस आहे ती तुमची होणार आहे. अन्यथा तुमचं जर आधार लिंक नसेल, दवाखान्यामार्फत जो मिळणारा उपचार आहे तो तुम्हाला घेता येणार नाही. आता मित्रांनो, तुम्हाला जे तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुम्ही स्वतः जर आजारी असाल तर त्या टायमाला मित्रांनो तुम्हाला E S I C मार्फत जे उपचार करतात त्याच्यातले काही पैसे मिळतात आणि तुम्ही जर सुट्टीवरती रजावरती असाल तर ते पण तुम्हाला पैसे मिळत असतात. जर मित्रांनो याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओला आपल्या एक हजार लाईक करायचे आहेत. एक हजार लाईक केल्यानंतर मित्रांनो याच्या पुढचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती E S I C मार्फत. तर तुम्ही ही घरबसल्या प्रोसेस तुमच्या मोबाईलवर पण करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.